हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. अयो, दम लागला मला. पैठणच्या धरणाची भीती येऊन जाते. हा, काय आणलं ताई?
दम नाही लागत का? मला तर दमच लागत.
पैठणला आलोय दर्शनाला, म्हणलं चला पैठणचे धरणाचे धरण भरलं काय बघून जाऊ. इथं दमले आधीच, दमले का?
बघायच मस्त भरलंय धरण पाणीचे ना.
हा बापरे, हा
मी कुणाच तरी ऐकलं होतं.
Bye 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 bye.
बघ आता पाणी. हे म्हणतात नाही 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 नाही. किती घे बघितलं का?
किती घे?
पाणी आहे का पाणी? हा.
पण डोळे फिरत आहे आहे का नाही?
हा, काय दिसतंय ते?
बघ ना आता कुंकडचे कुंकड पाणी दिसतंय. हे म्हणतात नाही नाही. आपण आलो होतो तेव्हा वरच होतो वाटतं.
हा
या इथं होतं देवाला.
हा,
आम्ही एकदा आंघोळ केले तेव्हा तिकडं होतं पलीकडे, तिकून गेलो होतो देवाकडे, तेव्हा वरच होत.
चला
जाऊ ना, काय कुठं घेतो लगेच घाई हो.
बघून दे ना.
काय बघायचं पाणी
हम्म. पाण्याच्या लाटा आलेल्या.
दुपन दुपन काय दिसतंय? कुठं लाटा दिसत ते? दिसत लाटा.
मग लाटा नाही ते बघ, उसळत लाटा उसळत नाही. पाणी काय तर
पैठण धरण.
काय पाणी भीती वाटत एवढं पाणी बघायचं का नाही?
खोल किती असेल?
मग खोल किती असेल ते खाली काय अंदाजे?
हम्म
बरं इकडं दिसते खाली. हा काय करायचं?
जायचं असलं जाऊ, तुम्हाला मला नाही उतरता येत तुमच्या.
मला भीती वाटायला बसली का मग एक तर डोळे डोळे फिरते तर पाणी इकडंच बघून एवढे डोळे फिरत पाणी पैसे गेले आणि मला हे होईल.
<laughs> आणि कुठून उतरायचं ते? हा एक आणि तिथं बाया आंघोळ्या करतात.
हा मग धरणात आंघोळ्या करता आम्ही केलत्या ना एक वर्षी तिकडं. लाट अशा उसळत होत्या वरच अशा पायऱ्या केलत्या ना पाणी अशा हवेनी लाटायच्या तर अंगावर पार यायचं पाणी.
हम्म. हा ते काय असं असं येतंय ते लाट आहेत ना, पण लय बारीक लाट आहेत.
हम्म हम्म हवा जादा असल्या वारं जादा असल्या जादा उसळत्यात ना त्या.
हा
आपण काय आंघोळ्याला नाही आणलं काही.
मी तुम्हाला विचारणार होते पण परत विसरून गेले गाई गाई.
पाच सहा चाल चल बघ.
हा हा थांबायचं का जायचं?
हे इथं मोबाईल होतं काय ताई?
नाही बाई, डास आहे.
हा इकडं काय आहे वर? हा दाजी इकडं काय आहे?
त्यांच्या हात असतात.
हा
मग पाणी आहे कुठं?
हम्म.
वा माणूस म्हणतो
नजर तरी पुरती का पण?
पाणी किती पाणी
पाणी
पाणी पाणी
नाही तर नदी चालू असते.
पाणी अवकाश नाही कुठं.
हम्म.
म्हणले ना प- लय पाऊस झालाय पैठणला, लय पाऊस झालाय, धरण भरून चालू धरण भरत आलं.
हॅलो.
<laughs>
बायको घेऊन गेला मानावर म्हणला म्हातारी की संग.
सेकंडच ते आणली मग मी बरं का.
अरे मला यायचं गुंडी काढ, चला आपण पैठणला जाऊन येऊ.
पाणी असतं पाणी
नाही सोडायला.
फुलं असल्यावर म्हणते ना सोडी ते सारे.
हम्म.
फुलं असलं पाटाला पाणी राहत.
बस ना आता, बस ना, किती काढता फोटो तरी. अरे, चलो काय शूटिंग.
हा. <laughs> आलो पाणी बघून, आता चाललोय दर्शनाला. पैठण धरण, पैठण धरणाचं पाणी कुणी कुणी बघितलं, नजर पुरत नाही इतकं पाणी आहे. बघितलं मोरे, किती मोरे होते.
मोजे तर नाही.
गंगेत लोक मरणाचे आहेत, आंघोळ्या करून राहिले ना. आम्ही काय मोजले नाही किती मोरे आहेत. तुम्ही मोजा, तुम्हाला मोजता आले तर कोणा कोणी मोजल्यात कमेंट करून सांगा.
बघा वाटाणे गर्दी. म्हणते पंढरपूरला सगळे देव जातात, पण मग इथं कमून लोक येतात दर्शनाला. नाथ महाराजांच्या दर्शनाला खूप लय गर्दी आहे. संपलं गेलं पाठीमागं धरण. आता चला इथं ब्लॉग बंद करते आणि तिथं गेल्यावर खूप पुढचा ब्लॉग, तर तो ब्लॉग मग उद्या पडन. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.